श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, इथून पुढे तुझ्या आयुष्यात, जीवनात असे काही बदल तू अनुभव करणार आहेस, ज्यासाठी हे ब्रह्मांड आणि माझी शक्ती तुला तयार करत आहे. बाळा, तुझ्या दिशेने ते सर्व काही आनंद येणार आहे ज्यासाठी तू इतके प्रयत्न करत आहेस. या 3 दिवसात तुम्ही खूप काही आर्थिक संपन्नता आपल्याकडे आकर्षित करणार आहात. तुमच्याकडे ते धन येणार आहे ज्यावर तुमचा आणि तुमचाच अधिकार आहे. ते कोणीही तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. याला तुम्ही असे समजा की आर्थिक चमत्कार घडणार आहे. तो तुमच्या भल्यासाठी तुम्हाला देवाच्या कृपेने प्राप्त होत आहे. तुमच्या खूप काही गोष्टी ज्या उर्वरित आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, माणूस म्हणून तू कसा आहेस हे तितकेच महत्त्वाचे आहे. पैसा, संपत्ती, धन आणि सर्व काही हे भूमीचे भूमीवरच राहणार आहे. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. तुमचे नाते जितके तुमच्यावर प्रेम करतात तितकेच तुम्हीही त्यांच्यावर प्रेम करता का, हा स्वतःला एकदा प्रश्न विचारा. जर उत्तर होय असेल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि जर तुमच्या मनात कुठेतरी काहीतरी कमतरता भासत असेल तर तुम्हाला तुमच्या मनात ते प्रेम जागृत करायला हवे. जेव्हा तुम्ही एका बाजूने विचार करता तेव्हा दुसऱ्याही बाजूचा विचार करा. जर कुणी तुमच्यावर खूप काही प्रेम करत आहे आणि तुमच्याकडून अपेक्षा करत आहे की फक्त तुम्हीच सर्व काही करावे, तुम्हीच सर्व काही सांसारिक भार उचलावा, तर ते चुकीचे ठरणार आहे.
जर तुम्ही संसारात आहात तर काही जबाबदाऱ्या तुमच्या आहेत आणि त्यांच्याही. जर एकट्यावर भार दिल्या जाईल तर खूप काही त्रास होऊ लागतात, जे कधीकधी असहनीय वेदना मनाला करतात. त्यामुळे कधीही आपल्या नात्यात तुम्ही जे काही कर्म करत आहात किंवा तुम्ही ज्यांच्यावर प्रेम, आपुलकी, जिव्हाळा टाकता ते सुद्धा तुम्हाला तितकेच जीव लावतात का, हे आपल्यालाच प्रश्न करा. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तुझ्या इच्छा खूप मोठमोठ्या आहेत, पण कधीकधी त्या इच्छांना जर तू पूर्ण करण्यासाठी जे काही कर्म करत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची हमी ईश्वर देत आहेत. जर तुला ती साथ मिळेल तर तू अगदी सहजतेने पुढे जाऊ शकशील बाळा. पण ती साथ मिळवण्यासाठी तेही लोक तितकेच तयार हवेत जे तुझ्या मागे उभे राहू इच्छितात, कारण तेच तुला मागे खेचत असतील तर तू पुढे जाशील कसा, हेच उत्तर तू तुझ्या मनाला विचार. जर जे कोणी आज तुला त्या ठिकाणी पाहू इच्छितात आणि तुला मदत करू इच्छितात तर तू नक्कीच पुढे जाशील, यात शंका नाही. देवाचे आशीर्वाद तेव्हाच तुमच्या दिशेने कार्य करू लागते जेव्हा तुमचे मन उघडे करा आणि तुमच्या मनातील प्रत्येक समस्येचे उत्तर तुम्हाला देवाच्या जवळ प्राप्त होईल. म्हणूनच देवाकडे येताना मनात कुठेही शंका ठेवू नका. किती प्रश्न असोत तरीही देव तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला निश्चित वेळेवर आणि योग्य वेळेवर देतील, यात शंका घेऊ नका. उद्याचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन येत आहे. तुम्ही आम्हाला गुरु मानता, मग आपल्या गुरुवर पूर्ण विश्वास ठेवा की गुरुचे कार्य हे तुमच्यासाठी अनंत आणि अफाट आहे. मनातले ते क्लेश दूर होतील जे तुला आजपर्यंत समजून घेत नाहीत, ते देखील आता इथून पुढे तुला समजून घेणार आहेत. बाळा, उद्या खूप मोठा तुझ्यासाठी दिवस आहे. तू त्यात माझी खूप काही सेवा करत आहेस.
मला हे माहीत आहे, पण तुझ्या चिंता दूर करणारा हा संदेश तुला ज्या क्षणाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुला जे आजपर्यंत मदतीचा हात देत नव्हते ते सुद्धा तुला आता कुठल्या ना कुठल्या स्वरूपात येऊन मदत करतील. जिथे तुला काही कार्य अर्धवट उरलेले आहेत असे वाटत होते ते देखील पूर्णत्वास जाताना दिसून येतील. तुम्ही आम्हाला गुरु मानता, तुमचे परमपिता परमेश्वर मानता, मग आमची आज्ञा म्हणून हा संदेश संपूर्ण ऐका, कारण यात तुमचे कल्याण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या समस्येचे निराकरण केल्या जात आहे. बाळा, जे नाते तुमच्यावर विसंबून आहे, तुम्हाला त्यांनी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि आदराची भावना दिली आहे, त्यांना कधीही दूर लोटू नका. तो काळ आठवा ज्या कठीण काळातही ते नाते तुमच्या सोबत होते. पण आज मात्र चांगले दिवस आले आहेत. सर्व काही वाईट काळ पडद्याच्या आड लपून गेला आहे, तेव्हा आता तुम्हीही त्यावर पडदा टाकून पुढे चालत राहावे, कारण पुढे तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद आणि अनेक चमत्कार तुमच्या जीवनात येणार आहेत. काही काळापूर्वी तुम्ही जे काही दुःख सहन केले आहे त्याला वारंवार कुरवाळत बसू नका. ते मागील खूप काही दुःख आठवत इथे थांबू नका, कारण पुढचा मार्ग देवाने तुमच्यासाठी सुखकर, आनंदी, उत्साही आणि खूप काही चमत्कारांनी भरलेला आहे. तेव्हा सज्ज व्हा त्या मार्गावर चालण्यासाठी जिथे देव तुम्हाला सर्व काही देणार आहेत. फक्त तुम्ही पावले टाकावी आणि ते सर्व काही प्राप्त होईल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. तुमचे नातेही इथून पुढे घट्ट होतील. जे वादविवाद नेहमी करायचे ते आता तुमच्या मार्गात तुम्हाला आनंद प्रदान करतील. त्यांनाही तुमचे मते पटतील आणि तेही तुम्हाला साथ देतील. ज्यांनी कोणी तुमच्यासाठी तो दुरावा निर्माण केला होता त्या काही चुकीच्या लोकांना देव तुमच्यापासून दूर करत आहेत. आजचा दिवस आणि येणारा आठवडा तुमच्यासाठी खूप काही शुभ फळं घेऊन येत आहे.
तुमचे आर्थिक प्रश्न सुटणारा हा हप्ता तुमच्या जीवनात कमालीचे सुख देणार आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे स्वामी माऊली आशीर्वाद देत आहेत. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद व्यर्थ जाणार नाहीत. कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुला ते प्राप्त होतील. कुणाला ते एखाद्या कार्याच्या प्रगतीच्या मार्फत प्राप्त होतील, तर कुणाला एखाद्या आनंदाच्या रूपात प्राप्त होतील, तर कुणाला ते एखाद्या तुटलेल्या नात्यात एखादे नवीन नाते जुळून प्राप्त होतील, तर कुणाला ते एखाद्या आर्थिक चमत्काराच्या रूपात प्राप्त होतील, तर कुणाला आपली प्रगती साधण्यास योग्य मार्ग दिसेल त्या ठिकाणी त्याला ते आशीर्वाद चमत्कार प्राप्त होतील. यातील तुम्हाला जो कोणता आशीर्वाद हवा असेल त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. मनोमन विचार करा की स्वामी देव तुमची ओंजळ सुखाने भरून देत आहेत. त्या क्षणाला तुम्ही पाहाल की तुम्ही एक चमत्कार आकर्षित करत आहात. स्वामी देव तुमची ओंजळ आनंदाने भरून देत आहेत. त्या क्षणाला तुम्ही ते मागा जे तुम्हाला हवे आहे आणि मग बघा चमत्कार, तुम्ही ते आकर्षित कराल. कारण हे ब्रह्मांड आणि दिव्य शक्ती तुम्हाला तेच देते जे तुम्ही आकर्षित करता आणि तुम्ही ते मागू इच्छिता. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तू न मागताही माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात चमत्कार करतील. कारण मागील काळात तुझे केलेले चांगले कर्माचे ते फळ असेल. तेव्हा निरंतर चांगले कर्म करायला चुकू नका. जेव्हा तुम्ही गुरुच्या सान्निध्यात येता तेव्हा गुरुचे म्हणणे तुम्हाला काय आहे हे कळू द्या. कारण जेव्हा तुम्ही मनापासून देवाचा धावा करता, मनापासून गुरुचे स्मरण करता, तर गुरुच्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज व्हा. कारण गुरुचा मार्ग हा तुम्हाला सत्याच्या मार्गावर नेणारा आहे. तुम्ही कुठेही कमी पडणार नाही, कारण तुमचा देव सतत तुमच्या पाठीशी उभा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तू कुठे चुकलास तरी मी तुला त्या मार्गावरून काढून त्या योग्य मार्गावर नेईल. बाळा, पुढे चालत राहा, थांबू नकोस, व्यर्थ वेळ घालवू नकोस, देवाचे स्मरण करायला चुकू नकोस, कारण देव सर्व ठिकाणी विराजमान आहेत. तू जिथे जातोस आणि जे काही प्रश्न विचारतोस तिथे देखील आम्हीच उपस्थित आहोत. तुझ्या मनातले ते सर्व काही उत्तर देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. विश्वास ठेवा, तुमचा आजचा आणि उद्याचा दिवस अत्यंत शुभ फळं देणार आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी येत आहे. कोणत्याही चुकीच्या मार्गाने जाऊ नका, कारण तिथून परत यावे लागेल. म्हणूनच तोच मार्ग धरा ज्यावर चालताना तुम्हाला तुमचे ध्येय प्राप्त होईल. निश्चिंत राहा. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुमचा भरोसा अधिक बसणार आहे. विश्वास ठेव बाळा, मी सतत तुझ्या पाठीशी उभा राहून तुला त्याच मार्गावर चालवणार आहे जिथे तुझी प्रगती, सुख, समाधान, आनंद आणि पारिवारिक सुख आहे. तू माझ्याकडे जी काही प्रार्थना करत आहेस ते मी स्वीकार करतो. तुला इथून पुढे सुखद अनुभव येणार आहेत. तुझी काळजी दूर होईल. ज्यांनी तुला आजपर्यंत काही त्रास आणि काही कटकटींमुळे खूप काही वैताग दिला आहे ते आता तुझ्यापासून दूर करण्यात येणार आहेत. तुला काळजीमुक्त करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझी कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण करणारे आशीर्वाद देखील मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. विचार कर की तुझा देव तुझ्या सोबत आहे. मी तुझा हात धरून पुढे चालत राहा, कारण देवांच्या मर्जीवर सर्व काही निरंतर शुभ आणि शुभच होणार आहे. तेव्हा तुझ्या आयुष्यातल्या ज्या काही वळणावर तुला माझी आवश्यकता असेल, माझ्या आशीर्वादांची आवश्यकता असेल, तेव्हा तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझे कल्याण करतील. बाळा, सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे त्यांना स्वामीचे गुरुपद प्राप्त होईल. स्वामी त्यांना आशीर्वादांचा वर्षाव करत, स्वामीदेव त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामीदेव त्यांच्या मुलाबाळांना आणि कुटुंबाला सुख, समृद्धी, वैभव आणि आनंद देवोत. त्यांच्या ज्या काही प्रश्नांसाठी ते स्वामींकडे विचारणा करत आहे, त्याचे उत्तर लवकरच त्यांना प्राप्त हो. त्यांच्याकडे त्या शुभ घटना, आनंदाच्या बातम्या लवकरच येवोत. त्यांचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाच्या मार्गावर पुढे चालत राहो. स्वामींचा गुरु म्हणून ज्यांनी स्वीकार केला आहे त्यांना ते सर्व काही प्राप्त हो. त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत. स्वामीचे श्री स्वामी समर्थ या नाम जपाचे अत्यंत प्रीतीने जो कोणी स्मरण करेल त्यावर स्वामीदेव आशीर्वादांचा वर्षाव करोत. स्वामीदेव त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात, म्हणूनच या संदेशापर्यंत तुम्ही आला आहात. तुमची निवड स्वतः स्वामींनी हा संदेश देण्याकरता केली आहे. निश्चिंत राहा, तुमची एक समस्या नष्ट होणार आहे आणि सुखाचा वर्षाव, आनंदाचा वर्षाव तुमच्या जीवनात येणार आहे. तुमच्यासाठी आज आणि उद्या काहीतरी अद्भुत चमत्कार घडणार आहे. ते स्वीकार करण्यासाठी होय म्हणून लिहा. स्वामीदेवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामीदेव तुमचं कल्याण करोत. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.